नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या सव्वीस नोव्हेंबरसाठी आपण व्हिडिओ बनवतोय आणि पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीसाठी चोवीस हजार दोनशे पन्नास ते चोवीस हजार एकशे ऐंशी हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि या झोनच्या वरती चोवीस याच्या चोवीस हजार एकशे ऐंशीच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस एकशे पन्नासच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे सव्वीस नोव्हेंबरसाठी बावन्न हजार शंभरचा सपोर्ट आहे आणि याच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपली नवीन बॅच अठ्ठावीस नोव्हेंबरपासून चालू होते आणि आपण सातव्या दिवसापासून प्रॉफिटला सुरुवात करतोय. लाईफ टाईम लाईव्ह सेशन तुम्हाला पंधरा मिनिटाचा असतो. किमान हजार रुपये कमवणं हे आपण प्रत्येक स्टुडंटला कंपल्सरी केलेलं आहे आणि आपण हे करवून घेत असतो. तुम्हाला जर हे पाहायचं असेल तर तुम्ही साडेनऊ ते दहा या वेळेमध्ये आपल्या क्लासला व्हिजिट देऊ शकता आणि जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून ॲडमिशन कन्फर्म करू शकता. धन्यवाद.